ठाकरेंची शिवसेना फोडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा शिंदेंचे आमदार लय नाचत होते, हसत होते. आता भाजपने शिंदे गट फोडायला चालू केलं तर शिंदेंचे लोक रडायला लागले. आता तर उद्धव ठाकरेंनी पण शिंदे गट फोडायला सुरू केले. शिंदे गट फोडणं म्हणजे आता शिंदेंच्या जखमेवर मीठच नाही तर मसालाच चोळला जातोय. भरत गोगावलेंनी तर शिंदेंना 440चा शॉक दिलाय. आम्ही उद्धव ठाकरेंचे लोक आहे, ते आमचे कुटुंब आहे, असं धक्कादायक वक्तव्य भरत गोगावलेंनी केलं. उद्धव ठाकरे गद्दार आमदारांना एंट्री देणार नाही. त्यामुळे जर शिंदेंचे आमदार खासदार भाजपमध्ये गेले आणि शिंदे गटातले कार्यकर्ते उद्धव ठाकरेंकडे गेले तर मग शिंदे गटात फक्त बापलेक दोघंच शिल्लक राहतील.
शिंदे सेनेच्या पाय उताराची परिस्थिती पाहून शिवसैनिकांची काळजी वाढली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या भविष्याचा वेध कदाचित त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतला असावा आणि म्हणूनच काल परवा परत दोन नेत्यांसहित जवळपास 100 कार्यकर्त्यांनी मुंबईत जाऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत नव्याने प्रवेश घेतला. त्यामुळे आणखी किती जणांनी शिंदेंना सोडण्याचा मनसुबा त्यांच्या मनात त्यांनी केला आहे याचा अचूक अंदाज काहीच दिवसात आपल्याला बघायला मिळेल. मंडळी, तुर्तास एक बघा, कोणत्या नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेतला ते समजून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे बघा. एकनाथ शिंदेचे नेते भरत गोगावले यांनी देखील उद्धव ठाकरेंबद्दल नेमके काय उद्गार काढले, अतिशय सकारात्मक ते ठाकरेंबद्दल बोलले. हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बातमी जरा मजेदार आहे, इंटरेस्टिंग आहे, लक्षपूर्वक ऐका. मंडळी, राजकारणात कोण दिवस येई कसा कोण जाणतो. अगदी हव्यासाचं हवामान कुठल्या दिशेने जाऊन बदलेल हे राजकीय क्षेत्रात अगदी नित्याचं झालं आहे, रोजचं झालं आहे. सुखाच्या थंडगार सावलीत आणि चंद्राच्या लख्ख प्रकाशात फार काळ फिरता येत नाही बरं का. एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला आहे, आपल्याला ठाऊक असेल. शिंदेंचा हा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या ठाण्यातील शिंदे सेनेचे उपविभाग प्रमुख, त्यांच्या शिवसेनेचे आबा मोरे आणि मुंबईतील सहसंपर्क प्रमुख शिरीष पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंसोबत गळाभेट घेतली आणि उद्धव ठाकरेंच्या मूळ शिवसेनेत प्रवेश घेतला. बातमी इथेच थांबत नाही, जरा इंटरेस्टिंग आहे. पुढे आणखी काय घडलं ते लक्षपूर्वक ऐका, म्हणजे आपल्या लक्षात येईल. कुठल्याही पक्षाचे महत्वाचे नेते जेव्हा आपला मूळ पक्ष सोडतात, त्याला सोडचिठ्ठी देतात, तेव्हा प्रत्येकाचे आपापले चाहते त्या पक्षात असतातच, प्रत्येकाचे वेगवेगळे असतात किंवा समविचारी समर्थक त्यांचे असतात. मग त्या पक्षाला ते देखील सोडचिठ्ठी सोबतच देतात. त्याचप्रमाणे या दोन्ही महत्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मुंबईतील एक दोन नव्हे तर तब्बल 100 कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेतला.
त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत हल्ली अस्वस्थता पसरली आहे, अशांतता झाली आहे. आपल्याला ठाऊक असेल, गेल्या 6 महिन्यांपासून, 6 महिने नव्हे तर जवळपास 1 वर्षापासून शिंदे सेनेवर, एकनाथ शिंदेच्या आमदारांवर आणि त्यांच्या मंत्र्यांवर भाजपाने जोरदार प्रहार सुरू केल्याची चर्चा महाराष्ट्रात हल्ली सुरू आहे. आपल्याला ठाऊक असेल, sanjay shirsat असतील, संजय गायकवाड असतील, संजय बांगर, निलेश राणे जे मालवणमधले आमदार आहेत सेनेचे, शिंदे सेनेचे, या नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी भाजपाकडून जोरदार षडयंत्र रचल्या जात आहे. त्यांना त्रास देणं एक प्रकारे सुरू आहे. त्यामुळे शिंदे सेनेतील अनेक नेते भाजपाच्या या षडयंत्राबद्दल अगदी उघडपणे मीडियापुढे बोलत आहेत, अगदी उघडपणे. त्यामुळे हल्ली शिंदे सेनेची चिंता अतिशय वाढली आहे. त्या सेनेत आता चिंताग्रस्त वातावरण झालं आहे. अशा प्रकारे पक्षात अस्वस्थता पसरल्याने अनेक कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी येणाऱ्या काळात शिंदे सेनेतून काढता पाय घेण्याचे संकेत दिसत आहेत. कारण शिंदे सेनेतील महत्त्वाचे नेते, तुम्हाला ठाऊक असेल भरत गोगावले, ते काय म्हणतात, इतर पक्षातील ते म्हणतात अनेक नेत्यांचा आपसात वर्षानुवर्षांपासून वैर असतं, दुश्मनी असते, आम्ही तर उद्धव ठाकरेंचेच लोक आहोत, ते आमचं घरच आहे, ते आमचं कुटुंबच आहे, अशा प्रकारे भरत गोगावले म्हणतात. मग याचा अर्थ काय पकडायचा? म्हणूनच भविष्यात कुणाचे मनसुबे काय असतील शिंदे सेनेत ते येत्या काळात आपल्याला कळेल, कोण कोण कुठे कुठे प्रवेश घेता येते. मंडळी, आपल्याला ठाऊक असेल, राजकारणात कुठल्याही प्रकारची मैत्री, दोस्ती, बाप भाऊ, मुलगा पुतण्या, मुलगी, नातेसंबंध हा राजकारणात सर्व अगदी लहान मुलांचा खेळ असतो, पोरखेळ असतो. काल होता आज नाही असा विषय. अर्थातच जोपर्यंत ही मंडळी एकमेकांसोबत राजकारणात एका पक्षात असतात ते अगदी नकली नकली देखील वाटायला लागतात, कारण की तेव्हा कोण कोणाला सोडून जाईल अर्ध्या रात्री हे सांगता येत नाही. स्वार्थासाठी आणि फक्त आपल्या स्वतःच्या भल्यासाठी ही मंडळी इकडून तिकडे बेडूक उड्या मारत असतात. अनेकदा आपण हे पाहिलं असेल. आणि महाराष्ट्रात अनेक राजकीय क्षेत्रात वावरणाऱ्या कुटुंबात एक भाऊ भाजपात तर दुसरा भाऊ शिवसेनेत, बाप राष्ट्रवादीत तर मुलगा भाजपात, अशा प्रकारे अनेक नेत्यांच्या घरात, कुटुंबात, परिवारात हे चित्र महाराष्ट्रात बघायला मिळतं. आता याचा अर्थ काय समजावा? तर माझ्या मते किंवा तुमच्याही लक्षात येईल, हा अर्थ सरळ आहे. यापैकी घरातला एकजण जरी सत्तेसोबत असला तरी फायदा संपूर्ण कुटुंबाला होतो हे लक्षात घ्या, कुठल्या ना कुठल्या प्रकारे. केवळ हीच भूमिका ठेवून हे लोक अगदी वेगवेगळ्या पक्षात वावरताना दिसतात. माल आए कहीं से भी आएगा अपने ही डब्बे में, अशी अवस्था आहे मंडळी. त्यामुळे जनता म्हणून, सामान्य नागरिक म्हणून किंवा आपण मतदार म्हणून तुमची आमची किंमत ही यांच्या नजरेत शून्य असते, हे लक्षात घ्या. हे प्रामुख्याने लक्षात घ्या, हीच महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही पाहिलं असेल, भाषणबाजीत तरबेज असलेली ही मंडळी, ही नेते मंडळी अनेक जाहीर सभांमधून, आपल्या भाषणांमधून मूर्खांच्या बुद्धीवर ताबा मिळवत असतात आणि मग तिथूनच अंधभक्तांच्या विकलांग टोळ्या तयार होत जातात आणि याच मूर्ख अंधभक्तांच्या बळावर हे छुटभय्य नेते मग अशा प्रकारचे राजरोसपणे आपल्या सर्वांवर राज्य करतात. अर्थात शिंदे सेनेची जी गंमत गोष्ट नाही, प्रत्येकच पक्षातल्या नेत्यांची ही गोष्ट आहे. मग कशाचा विकास हो आणि कुणाची प्रगती? पिढ्यान पिढ्या फुकट खाऊन आपला परिवार फुकट खाऊन जगावा आणि आपला कार्यक्रम आखणारेच हल्ली राजकीय क्षेत्रात आहेत, हे सर्वांना ठाऊक देखील आहे. शेवटी सकारात्मक विचार करून आपल्याला अपेक्षा ठेवण्यापलीकडे मतदारां म्हणून किंवा सामान्य नागरिक म्हणून आपल्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. आज या वरील बातमीमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगले दिवस येतील असं महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे सध्या हल्ली प्रत्येकाला वाटत आहे. दुसरीकडे तुम्हाला ठाऊक असेल, बंधू राज ठाकरे देखील सोबत उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्याने महाराष्ट्रातील मराठी माणूस असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, शेतमजूर असेल किंवा सर्वांच्याच विकासाची स्वप्ने पुन्हा बघण्याशिवाय आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्याशिवाय आपल्याकडे हल्ली दुसरा पर्याय शिल्लक नाही म्हणजे. असो, तुर्तास थांबतो. आपल्याला या विषयाबद्दल, या पक्षप्रवेशाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. कुणाचे दिवस चांगले येतील, कुणाचे वाईट येतील तेही लिहा. सोबतच आपल्या चॅनलबद्दल आपले काही सजेशन्स असतील, काही सूचना असतील तर नक्की कळवा. आपलं स्वागत राहील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा विशेष भाग शेअर करा. लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.